आपण आपल्या बायरबद्दल की डिटेल्स एकाच वेळी मिळवू इच्छित आहात का? इंडिया मार्टवर बायरची माहिती काही सिंपल स्टेप्समध्ये कशी मिळवायची ते येथे आहे. एकदा आपण आपल्या सेलर पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर फक्त डाव्या बाजूला असलेल्या लीड मॅनेजर टॅबवर जा, नंतर लीडमध्ये स्क्रोल करा आणि आपण आता जे पाहू इच्छित आहात ते निवडा. आपण लीडवर क्लिक करताच बायरच्या रिक्वायरमेंट दर्शविणारा मेसेज बॉक्स उघडेल. येथे बायर मनगटी घड्याळाच्या शोधात आहे. अधिक तपशील शोधण्यासाठी फक्त टॉपवर जा. येथे आपण बायरचे नाव, लास्ट सीन स्टेटस, कंपनीचे नाव, location, G S T number, email आणि फोन नंबर पाहू शकतो आणि जी एस टी ईमेल आणि फोनच्या बाजूला असलेली टीक दर्शवते की ही व्हेरीफाय केलेली माहिती आहे. आपण भविष्यासाठी यापैकी कोणतीही माहिती सेव्ह करू इच्छित असल्यास आपण डिटेल्स कॉपी करण्यासाठी आयकॉनवर क्लिक करू शकता आणि आपल्या रेकॉर्डसाठी कोठेही पेस्ट करू शकता. तर या सिंपल स्टेप्स फॉलो करून आपण इंडिया मार्टवर आपल्या बायरबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती शोधू शकता.